गीताचे नाव आहे हा देश माझा. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता. अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता. द्या मरण आपुले स्मरण आपुले पाहू बाहू द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हे हात सुकलेले दगडांच्या वर्षावाला, हे हात सुकलेले दगडांच्या वर्षावाला. रोखा ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. रोखा ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात. समर्थन जावे व्यर्थ काहीसा अर्थ घेऊन या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. जरी अनेक फुले धर्म, जरी अनेक फुल्या जाती, जरी अनेक फुले धर्म, जरी अनेक फुल्या जाती, पर्यभंग सुद्या सदैव फुली माणुसकीची नाती. पर्यभंग सुद्या सदैव फुली माणुसकीची नाती. घ्या सर्व दूर ललकारी, फुंकारे एक तुतारी. घ्या सर्व दूर ललकारी, फुंकारे एक तुतारी. संदेश शेष ते द्रोष मनातील वाहून जाऊ द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या.